मित्रांनो, आर टी ओकडून नवीन एक ऑर्डर पास झाली आहे, ज्याच्यामध्ये एच एस आर पी अशी नंबर प्लेट प्रत्येक वाहनांना कंपल्सरी आहे. एच एस आर पी म्हणजेच हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट ही एक टेम्पर प्रूफ नंबर प्लेट असते, जी आर टी ओकडून प्रोव्हाइड केली जाते. एप्रिल दोन हजार एकोणीस याच्यानंतर ज्या काही गाड्या रजिस्ट्रेशन झाल्या आर टी ओकडे, सर्वांना या नंबर प्लेट ऑटोमॅटिक आणि कंपल्सरी येत आहेत. या नंबर प्लेटशिवाय कुठलाही शोरूम तुम्हाला गाडी देत नाही. परंतु आत्ता विषय आहे त्याच्या आधीच्या, म्हणजेच एप्रिल दोन हजार एकोणीस याच्या आधी ज्या कुठल्या गाड्या रजिस्ट्रेशन झाल्या आर टी ओकडे, यांना या नंबर प्लेट कंपल्सरी नव्हत्या. म्हणजेच कुणीही गाडी घेऊन गेल्या शोरूममधून आपल्या सोयीनुसार रेडियम आर्ट किंवा कुठल्याही डिजिटल दुकानातून कशाही नंबर प्लेट आपण बनवू शकतो आपल्या सोयीनुसार. त्याचा फॉन्ट काही असू शकतो. काही नंबर प्लेटचे फॉन्ट असे आहेत की वाचता देखील येत नाहीत. आर टी ओने या महिन्यापासून जो जी आर काढला त्यानुसार याची डेडलाईन दिली होती मार्च एंडपर्यंत सर्व गाड्यांना या नंबर प्लेट कंपल्सरी आहेत. त्याची डेडलाईन वाढून परत एप्रिल एंडपर्यंत करण्यात आली आहे, कारण गाड्या भरपूर आहेत, त्याचा लोड भरपूर आहे. एप्रिल एंड जरी डेडलाईन असेल तरी डेडलाईन अजून वाढू शकते. जर तुमची गाडी एप्रिल दोन हजार एकोणीसच्या आधी रजिस्ट्रेशन झाली असेल तर ही नंबर प्लेट तुम्ही कशी मिळवायची हे आपण या व्हिडिओतून सांगणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, मी रोहन, स्वागत आहे आपल्या Purva Infotechमध्ये. चला तर मग आता जाणून घेऊया हे नंबर प्लेट तुम्ही कशी ऑर्डर करायची कुठल्याही एजंटशिवाय आणि घरी बसून. तुम्हाला आर टी ओ जायची गरज नाही किंवा कुठल्या थर्ड पार्टी माणसाला पैसे द्यायची पण गरज नाही आहे. तुम्ही स्वतः हे घरी बसून करू शकता. चला तर मग जाणून घ्यावं कसं करायचं. त्यासाठी तुम्हाला आर टी ओकडून एक वेबसाईट दिलेली आहे. ही आहे त्याची website transport dot Maharashtra dot G O V dot in. He website तुम्हाला डिस्क्रिप्शन लिंकमध्ये देखील मिळेल. ती ओपन केल्यानंतर असा काहीसा इंटरफेस आहे ज्याच्यामध्ये भरपूर ऑप्शन आहेत. आर टी ओच्या रिलेटेड वेगवेगळ्या सर्व्हिसेस इथं दिसतात तुम्हाला. याच्यामध्येच एक न्यू म्हणून खाली H S R P online booking असं एक ऑप्शन आहे. ह्या ऑप्शनला तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर डायरेक्ट तुम्हाला apply for high security registration plate online असं एक मेसेज दिसेल. तुम्हाला इथे ड्रॉपडाऊन बॉक्स दिसेल. याच्यामध्ये तुम्हाला तुमचा आर टी ओ घ्यायचा आहे, जे कुठलं तुमचं आर टी ओ असेल जिथे तुमची गाडी रजिस्ट्रेशन असेल ते घेतल्यानंतर पुढे तुम्हाला तीन ऑप्शन आहेत, H S R P status, H S R P support आणि apply H S R P. यांचा खाली मोबाईल नंबर देखील आहे. तुम्हाला काही डाऊट असेल तर तुम्ही त्यांना कॉल देखील करू शकता. तर तीन नंबर ऑप्शन आहे apply H S R P plate. याला क्लिक केल्यानंतर सेकंड विंडोमध्ये तुम्हाला असं एक थोडीशी इन्फॉर्मेशन आहे आणि खाली तीन ऑप्शन आहेत. बाकी ऑप्शन सोडून द्या, फर्स्ट ऑप्शन तुमच्या कामाचा आहे सध्या. त्याला क्लिक केल्यानंतर पुढे तुम्हाला गाडीची माहिती भरायची आहे, ज्याच्यामध्ये गाडीचा रजिस्ट्रेशन नंबर आहे, एम एच जे असेल तो, त्यानंतर चॅसिस नंबर आहे, याचे लास्टचे फाईव्ह डिजिट टाकायचे आहेत.
तो तुम्हाला आर सीवर तुमच्या मिळून जाईल, रजिस्ट्रेशन सर्टिफिकेटवर किंवा तुमची इन्शुरन्स कॉपी गाडीची याच्यावर देखील मिळून जाईल हा नंबर. फक्त लास्टचे फाईव्ह डिजिट टाकायचे आहेत. त्याच्या पुढील ऑप्शन आहे इंजिन नंबर, याचे देखील लास्टचे फाईव्ह डिजिट टाकायचे आहेत. आणि पुढे तुमचा चालू मोबाईल नंबर, कोणताही नंबर तुमच्याकडे चालू असेल तरी चालेल, तो इथे टाकायचा आहे. हे सर्व टाकून झाल्यानंतर खाली व्हॅलिडेट बटनावर क्लिक करायचं आहे. पुढे तुम्हाला फिटमेंटचं सिटी असं एक विचारलं आहे. फिटमेंट सिटीमध्ये तुम्ही आता कुठे राहता, भले तुमचा आर टी ओ दुसरीकडे असेल, आज जसं इथे एम एच चौदा घेतलं आपण पिंपरी चिंचवड, परंतु तुम तुम्ही जर राहायला दुसरीकडे असेल तर तुम्ही तिकडे देखील सिटी घेऊ शकता. त्या सिटीमध्ये देखील तुम्ही ही ऑर्डर देऊ शकता. सिटी घेतल्यानंतर तुम्हाला कुठल्या महिन्यामध्ये याचा स्लॉट बुक करायचा आहे ते पुढे विचारलं आहे. ज्याच्यामध्ये तुम्ही जे काही सिटी घेतली आहे त्या सिटीमधले जे काही डीलर असतील त्या डीलरची लिस्ट खाली ओपन होणार आहे. प्रत्येक डीलरची नावं तुम्हाला लेफ्ट साईडला दिसतील. त्या डीलरच्या पुढे पूर्ण महिन्याचं कॅलेंडर आहे. त्या कॅलेंडरमध्ये रेड डॉट म्हणजे ऑलरेडी तिथे स्लॉट बुक झाले आहेत आणि जिथं तुम्हाला ग्रीन डॉट दिसत आहेत, ग्रीन डॉट म्हणजे डेट तुम्ही घेऊ शकता बुकिंगसाठी. परंतु डेट घेण्या अगोदर तुम्ही लेफ्ट साईडला सर्व डीलरची नावं बघून घ्या, कोण कोण डीलर याच्यासाठी तुमच्या जवळचे आहेत ते सर्व सर्च करून झाल्यानंतर त्या डीलर पुढे रेड डॉट नंतर ग्रीन डॉट तुम्हाला कुठे दिसतोय बघायचं आहे. त्या डेटला तुम्हाला क्लिक करायचं आहे. तुमच्या सोयीनुसार तुम्ही डेट घेऊ शकता, परंतु ग्रीन डॉट असणं गरजेचं आहे, म्हणजे त्या डेटला स्लॉट अवेलेबल असतो. तुम्ही इथला कुठलाही डीलर फायनल केला आणि ग्रीन डॉटला क्लिक केलं तर पुढे तिथं टायमिंग ओपन होतो. टायमिंगचे स्लॉट असतात एक एक तासाच्या गॅपने. त्या प्रत्येक तासाच्या गॅपने जे काही स्लॉट आहेत त्यातलं कुठलाही तुमच्या सोयीनुसार एक स्लॉट घ्या. तो स्लॉट झाल्यानंतर पुढे तुम्हाला तुमची पूर्ण माहिती भरायची आहे. जसं आधी रजिस्ट्रेशन नंबर टाकला होता तो ऑप्शन लॉक आहे. त्याच्या पुढे तुम्हाला फर्स्ट नेम, मिडल नेम आणि लास्ट नेम असे तीन ऑप्शन आहेत. तीन ऑप्शन प्रॉपरली भरून घ्या. मोबाईल नंबर तुम्ही आधीच टाकला होता. त्यानंतर मेल I D टाकायचा आहे. तुमच्या व्हेकलचा क्लास घ्यायचा आहे, ज्याच्यामध्ये गाडी नंबर टाकल्यानुसार two wheeler, four wheeler automatic येतं. फक्त त्याच्यामध्ये ते टू व्हीलर आपण घेतला आहे. टू व्हीलरमध्ये तुम्हाला मोटरसायकल आणि स्कूटर असे दोन ऑप्शन आहेत. ते घेतल्यानंतर पुढील सर्व ऑप्शन ऑटोमॅटिक आहेत, ज्याच्यामध्ये अमाऊंट आहे, तुमचा व्हेकल टाईप आहे, सिटी आहे, इंजिन नंबर, चॅसी नंबर आणि त्याची जी काय अमाऊंट आहे, ह्या सर्व गोष्टी लॉक आहेत, ते तुम्ही चेंज करू शकत नाही. तुम्ही फिक्सेशन सेंटर जे दिसतंय ते देखील तुम्ही आधी सिलेक्ट केल्यामुळे तेही चेंज करू शकत नाही. हे सर्व झाल्यानंतर तुम्ही खाली कॅप्चा बघून घ्या. कॅप्चा आहे तसा टाकून प्रोसीड या बटनाला क्लिक करा. प्रोसीड बटन झाल्यानंतर पुढे कन्फर्मेशन विंडो आहे, ज्याच्यामध्ये थोडेसे टर्म्स कंडिशन दिले आहेत. तुम्ही जो डेटा दिला आहे प्रॉपरली आहे का ते चेक करून घ्या असं मेन्शन आहे. तुम्ही जर प्रोसीड केलं तर तुम्हाला एक ओ टी पी येईल, जो नंबर तुम्ही आधी दिला होता त्या नंबर आलेला ओ टी पी टाकायचा आहे. ते झाल्यानंतर डायरेक्ट पेमेंट पेजला घेऊन जाणार आहे, ज्याच्यामध्ये इथे पेमेंट तुम्ही बघू शकताय. ते पेमेंट करायला सांगितलं आहे. पेमेंटचे गेटवे चार्जेस पण दिले आहेत. कोणत्याही गेटवे तुम्ही सिलेक्ट करा आणि ते पेमेंट कंप्लीट करून घ्या. तुमचं पेमेंट सक्सेसफुली झाल्यानंतर तुम्हाला पेमेंट रिसीट म्हणजेच फिटमेंट अपॉइंटमेंट असे एक रिसीट मिळणार आहे. यांच्या रूलनुसार तुमची नंबर प्लेट आल्यानंतर तुम्हाला तीन महिन्याच्या आत ती बसवणं कंपल्सरी आहे. तुम्ही तुमच्या प्रॉब्लेममुळे किंवा दुसऱ्या कुठल्या गोष्टीमुळे तर तुम्ही जाऊ शकला नाही फिटमेंट सेंटरला आणि नाही बसवलं तर तीन महिन्यानंतर ती नंबर प्लेट डिस्ट्रॉय करण्यात येईल, असा एक त्यांचा नियम आहे. तो नियम तुम्हाला ह्या रिसीटच्या खालच्या पेजवर मिळेल. याच्यामध्ये सहा ते सात नियम आहेत जे तुम्हाला फॉलो करणं गरजेचं आहे. ज्याच्यामध्ये त्यांनी क्लिअरली मेन्शन केलं आहे, त्या सेंटरवर जाताना तुम्ही दिलेल्या टाईममध्ये जा, म्हणजे तुमची गैरसोय होणार नाही. त्याचबरोबर आता जसं आपण सांगितलं, ती नंबर प्लेट त्या सेंटर फिटमेंट सेंटरला आल्यापासून तीन महिन्यापर्यंत व्हॅलिड असणार आहे. तीन महिन्यापर्यंत तुम्ही बसवून घेऊ शकता. तीन वेळा अपॉइंटमेंट रिशेड्यूल करू शकता. जर तुम्ही अपॉइंटमेंट आत्ता घेतलेली जी काही डेट असेल त्या डेटला तुमच्या पर्सनल गोष्टीमुळे तुम्हाला जाणं जमलं नाही तर तुम्ही रिशेड्यूल करू शकता, परंतु तो ऑप्शन तीन वेळा आहे. तिसऱ्यांदा रिशेड्यूल केला आणि तुम्ही नाही गेलात तर तुम्ही त्यासाठी व्हॅलिड राहणार नाही आणि तुमची ही रिसीट देखील एक्सपायर होऊन जाईल आणि ती नंबर प्लेट डिस्ट्रॉय करून देण्यात येईल. त्याचबरोबर नंबर प्लेट बसवताना फक्त नंबर प्लेट बसवणं हेच त्यांचं काम आहे असं क्लिअर मेन्शन आहे. नंबर प्लेट सोडून तुम्ही एक्स्ट्रा ॲक्सेसरीची मागणी केली तर एक्स्ट्रा चार्ज लागू होईल. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा, नंबर प्लेट ही तुम्हाला हातात दिली जाणार नाही. ही नंबर प्लेट डायरेक्ट गाडीला फिटिंग करून देण्यात येणार आहे. त्याचे काही चार्जेस नसणार आहेत, ते स्वतः ते बसवणार आहेत, तुमच्या हातात डायरेक्ट देणार नाहीत. अशा प्रकारचे एक तीन चार टर्म्स कंडिशन तुम्ही वाचून घेऊ शकता आणि हे याची प्रिंटआउट घेऊन तुम्हाला दिलेल्या टाईममध्ये तुम्ही त्या फिटमेंट सेंटरला जा आणि तुमची नंबर प्लेट बसवून घ्या. ही नंबर प्लेट बसवण्यासाठी एप्रिल एंड he timeline दिली आहे. त्यानंतर याचा फाईन लागण्याची शक्यता आहे. दोन हजार एकोणीसच्या आधीच्या भरपूर गाड्या आहेत ज्या अजून भरपूर पेंडिंग आहेत, ज्यांचा नंबर प्लेट अजूनही बसवलेल्या नाहीत, त्यामुळे ही डेट वाढण्याची शक्यता आहे. ह्या डेडलाईनपर्यंत सर्व डेटा कव्हर होणार नाही, डेट वाढण्याची नक्की शक्यता आहे, परंतु डेटची वाट बघू नका, लवकरात लवकर तुम्ही नंबर प्लेट बसवून घ्या. तर ही होती आर टी ओकडून कंपल्सरी केलेल्या H S R P number प्लेटची फिटमेंट कशी करून घ्यायची तुमच्या गाडीला याची पूर्ण माहिती. आशा करतो माहिती तुम्हाला आवडली असेल. थोडा जरी डाऊट असेल तरी तुम्ही नक्कीच कमेंट करून विचारू शकता. तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल तुम्ही फर्स्ट टाईम आले असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ठेवा, म्हणजेच असेच नवीन नवीन माहितीचे व्हिडिओ तुमच्याजवळ सर्वात आधी पोहोचतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.